सध्याची ही थेट दृश्य आपण शिवनेरी किल्ल्यावरची पाहत आहेत. जोरदार तयारी या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आज शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात किल्ले शिवनेरीवर साजरा करण्यात येतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे या सोहळ्याची. त्याचीच ही थेट दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवर. आता शिवजन्मोत्सव हा सोहळा साजरा होणार आहे, त्यासाठी शिवरायांची ही पालखी सुद्धा सजलेली आहे. अनेकांनी यामध्ये पारंपरिक वेशात येऊन इथे हजेरी लावलेली आहे. तर गेल्या काही दिवसांपासून सुद्धा अनेक शिवभक्त हे हातात मशाली घेऊन पायी किल्ले शिवनेरीवर येत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा हा सोहळा अगदी जोरदार पद्धतीने साजरा होतोय. फुलांची आकर्षक अशी सुंदर सजावट या परिसरामध्ये करण्यात आलेली आहे आणि राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशामध्ये या ठिकाणी हे शिवभक्त आपल्याला दिसतात. ही पालखी सुद्धा अगदी सुंदर पद्धतीने सजवण्यात आलेली आहे आणि लवकरच काहीच वेळामध्ये या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. त्याची सगळी दृश्य आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी घरबसल्या दाखवणार आहोत. सध्या ही सजावट आपण पाहतोय. केशरी आणि पिवळ्या झेंडूच्या फुलांनी आकर्षक अशी ही सजावट करण्यात आलेली आहे. किल्ले शिवनेरी आज शिवभक्तांनी फुलून गेलाय आणि या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात हे शिवभक्त आज या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा देखील बंदोबस्त या परिसरात तैनात करण्यात आलेला आहे. अगदी सकाळच्या प्रफुल्लित वातावरणामध्ये इथे ढोल ताशाच्या गजरात सगळे शिवभक्त या शिवजन्मोत्सवाची वाट पाहत आहेत. आणि या संदर्भात या सोहळ्याचे अपडेट्स आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांच्याकडून. रोहिदास, काय सांगाल? अतिशय सुंदर अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सध्याचे काय अपडेट्स आहेत, केव्हा साधारणतः हा सोहळा सुरू होईल?
मोहिनी, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सोहळा हा राज्यभरातल्या शिवभक्तांसाठी एक वेगळा उत्साह असतो.
हम्म
या उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. रात्रीपासून शिवभक्त हे शिवनेरी किल्ल्यावरती दाखल झालेत आणि काहीच वेळामध्ये या ठिकाणी शिवजन्मोत्सवाचा सोहळा संपन्न होणार आहे. राज्याचे उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे काहीच वेळामध्ये या ठिकाणी दाखल होणार आहे. खरं तर शिवजन्मभूमीच्या या सोहळ्याला आदिवासी बांधव असेल, मराठा बांधव असेल, हे सर्वजण या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हा सोहळा नयनरम्य व्हावा यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन मराठा बांधवांना संबोधित करणार आहे. हा सोहळा होत असताना या ठिकाणी मराठा बाणा, आदिवासी नृत्य याची विविध प्रात्यक्षिके या ठिकाणी दाखवली जाणार आहे.
खरं तर राज्याचे मुख्यमंत्री दुसऱ्यांदा शिवनेरी गडावरती या शासकीय सोहळ्यासाठी येत असतात, त्यामुळं मराठा बांधवांना मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. त्यामुळं मुख्यमंत्री शिवनेरीवर आल्यानंतर काय बोलणार हे खरं तर पाहावं लागणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये हा जो शिवनेरीचा जन्म दरबार आहे हा सजलेला आहे. थोड्या वेळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी शिवजन्मभूमीच्या ठिकाणावर शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. पाळण्यात शिवरायांचं आगमन झाल्यानंतर पाळणा हलवला जाणार आहे. त्यानंतर हा सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. दरम्यानच्या काळामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. शासकीय हा कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी शिवभक्तांना सोडण्यात येणार आहे. मात्र या ठिकाणी मर्यादित शिवभक्तांमध्ये हा सोहळा या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. मोहिनी.
नक्कीच नक्कीच रोहिदास, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत.